ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाटलांना बोललो, सदस्यांना बोललो, दोन वर्ष झाली तक्रारीची दखल नाही. लता कांबळे यांचा कोथळी ग्रामपंचायतीवर आरोप. येत्या निवडणुकीत त्यांचा विचार करू. सिद्धार्थ सरडे.
दलित वस्तीतील आमच्या घराजवळील गटारीची समस्या गेली दोन वर्षे झाली आहे. याबाबत वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रार दिली. मुलगा उपोषणाला बसला तरी कोथळी ग्रामपंचायतीने याची दखल घेतली नाही, असा आरोप कोथळी येथील लता भीमराव कांबळे यांनी केला आहे. तर गेली दोन वर्ष ग्रामपंचायतीकडे व सर्व सदस्यांकडे गटारी करण्याची मागणी केली. पाणी भिंतीत मुरत आहे, डासांचा त्रास होत आहे, पण याकडे ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केलं आहे. माझे घराचे काम चालू असताना मला तुझे साहित्य काढ नाही तर गटारीत ढकलेन म्हणणारे सदस्य आता कुठे गेले, असे संतप्त प्रतिक्रिया सिद्धार्थ सरडे या तरुणाने गटारीबाबत व्यक्त केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष इंगळे, कोथळी.
राव कांबळे यांची तक्रार जर वरचीवर जर दोन वर्ष झालं दिली तर त्यांनी काय दखल घेणार.
पंचायत.
ग्रामपंचायत दखल घेणं झाल्या. दोन वर्ष झालं जाऊन उपोषणला मुलगा बसला, आम्ही जाऊन तक्रार केली तर काय करणार नाहीच म्हणते, तुमची निधी नाहीच अजून शिल्लकच नाही. एवढंच आमची का असं का आम्ही सगळ्यांनी ग्रामपंचायत सरपंचाला बोलून बघतोय, पाटलाला बोलून बघतोय, सदस्यांनी बोलून बघतोय. आम्ही काय ह्या गावचं आहे का नाही रहिवाशी, का आम्ही बाहेरनं आलेला आहे? बाहेरनं जर आलं असलं तर ह्यांची काय शिल्लक काय निधी आहे का नाही? असं काय किती जर तक्रार केली तर सदस्य पण आमच्यातले कोण विचार करणार ह्याचा, करतो करतो म्हणून त्यांना पुढे जात्यात. ह्याच्याबद्दल काय करायचं?
हे म्हणजे साबण गल्लीतली गटार आहे. मी तिथं राहायला तिथं जवळ आहे, पण आम्हाला ढासाचा त्रास होला आहे. पंचायतीला आम्ही भरपूर वेळा सांगितलं की आम्हाला गटार एवढं दुरुस्त करून द्या, ते निधीच नाही म्हणतात आणि करतो म्हणतात आणि पुढे जात्यात. मी आडवं खड्डा मारून सुकान बघितलं तरी हे सुकान हे पंचायत अजिबात आमची दखल घेतलेली नाही.
सरडे माझं नाव आहे. गेली एक ते दोन वर्ष झालं मी ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक सदस्यांना सांगत आहे की आमची गटर इथं तुंबलेली आहे, ते काढण्यासाठी काहीतरी प्रयत्न करा. पण ते काढायचं त्यांच्या नाही आहे. एक ते दोन वर्ष झालं पूर्ण ते पूर्ण गटर बघा हे तुंबलेलंच आहे आहे असं. त्यांनी काहीसुद्धा दुर्लक्ष पूर्ण दुर्लक्ष केलेलं आहे त्यांनी इकडं. फक्त मतासाठी त्यांनी आम्ही पाहिजे झालं आहे आणि मत केल्यानंतर तुम्ही पुढंच जावा असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत प्रत्येक वेळी सांगताना माझ्या घराचं ज्यावेळी बांधकाम चालू होतं त्यावेळी मटेरियल माझं रोडवर पडल्यानंतर काही ग्रामपंचायत सदस्य म्हणतात तुझं ग- मटेरियल गटरीत ढकलू काय. मग आता ह्यांनी कुठे गेलेत प- सदस्य? या की काढा या गटरी.